धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना धुळे महानगरपालिका घंटागाडी कामगार ट्रॅक्टर कामगारांचा बेमुदत संप. धुळे महानगरपालिका घंटागाडी व ट्रॅक्टरवर काम करणारे सर्व कामगार धुळे मनपा कामगार कर्मचारी संघटनेच्या अंतर्गत दोन हजार सभासद असून कामगारांना किमान वेतन लागू करा या मुख्य मागणीसाठी बैठक घेण्यात आली. बैठकीत किमान वेतन देण्याचे देखील मान्य करण्यात आले, परंतु ट्रॅक्टर कामगार करणाऱ्या कामगारांना मात्र अद्याप तो किमान वेतन लागू झाल्यानंतर देखील किमान वेतन देत नसल्याने आज कामगार कायद्याचे उल्लंघन झाले असल्याचे या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आंदोलन करून निदर्शनास आणून देण्यात आले. तर सर्व कामगारांना दरमहा सात तारखेच्या आत वेतन बंधनकारक असून देखील दरमहा वेळेवर वेतन दिले जात नाही. सर्व कामगारांना P F, E S I C, कायदेशीर रजा, गणवेश, हँडग्लोव्ज, गनबूट इत्यादी सुविधा लागू केल्या नाहीत. त्यामुळे आज शेवटी कामगारांनी एक जून पासून सर्व त्यांच्या कुटुंबियासह बेमुदत संप पुकारला असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले व बेमुदत संपास सुरुवात करण्यात आली असून जोपर्यंत मनपा कामगारांना किमान वेतन लागू करून देखील पगार वेळेवर देत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरूच राहणार असा इशारा या ठिकाणी धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी या ठिकाणी विकास दामोदर, वाल्मिक जाधव, राजू कांबळे, भरत पाटील, राहुल लोंढे, अर्जुन राखोडे, योगेश पात्रे, सनी पवार, मनोज गुराव आदी सर्वच कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
कामगार एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. किमान वेतनाचा कायदा लागू करा, किमान वेतनाचा कायदा लागू करा.
किमान वेतन आमच्या हक्काचं, किमान वेतन आमच्या हक्काचं, किमान वेतन आमच्या हक्काचं.
पीएफ ईएसआयसी मिळालाच पाहिजे, गणवेश मिळालाच पाहिजे.
पालिकामध्ये कंत्राटी ठेकेदार चिराग खान देवा लोणारी यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतलेला होता. आम्ही पाठपुरवठा म- धुळे महानगरपालिका, collector office, S P office, कामगार आयुक्त ऑफिस यांना एक वर्षापासून सतत आम्ही पाठपुरवठा करत आहोत. या पाठपुरवठा करण्यामध्ये आम्हाला एक वर्ष झालं. एक वर्षानंतर शासन तरी कामगाराच्या पाठीशी खंजर कोपत अ, प- पोटा पोटात खंजर कोपत आहे. आमची उपासमारीची पाळी आलेली, कारण एक वर्षापासून स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीनं ठेका घेतलेला होता सात वर्षाचा. त्यांनी आम्हाला दोन महिन्याची साईट दिलेली होती, किमान वेतन तुम्हाला दोन महिन्यांनी लागू करू. परंतु त्यांनी दोन महिन्याच्या आतच त्यांनी ठेका रद्द करला त्यांचा. त्यांच्यानंतर चिराग खान आणि देवा लोणारी हे स्थानिक धुळ्यातले, यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतला. त्याच्यानंतर आम्ही आयुक्त मॅडमला तीस तारखेला लेटर दिलं. त्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं, एक जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर उतरणार आहोत. प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरवठा करत असताना तरी सुद्धा आमचं एका वर्षापासून किमान वेतनचा विषय घेत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्यांच्या विरोधामध्ये उपोषण, बेमुदत उपोषण लावलेले आहे. तरी आम्हाला आमचे सी आय टीचे अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नेमणूक करल्यावर सुद्धा तरी आम्हाला संघर्ष करणं पडत आहे. तर या संघर्षाला यश मिळवण्यासाठी संपूर्ण कर्मचारी हे बेमुदत संपावर बसलेले आहे. जय भीम. आमचे एकशे तीस कर्मचारी.